जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम. सर्वात पुन्हा पहिल्यांदा हा व्हिडिओ प्रचंड मोठा होईल आणि पण त्यातली जी माहिती आहे ती फार व्हेरी इम्पॉर्टंट आहे. काही दिवसापूर्वी एक मुंबईच्या हायकोर्टमध्ये रिट पिटिशन फाईल केली गेलेली आहे आणि रिट पिटिशन जी फाईल केली आहे त्या दिवंगत बाबा सिद्दीकी यांच्या पत्नी शाजिन सिद्दीकी यांनी ती रिट पिटिशन फाईल केली आहे आणि त्या रिट पिटिशनमध्ये जी काही इन्फॉर्मेशन आहे ती फार धक्कादायक आहे. तर हा सिनॉप्सिस पटपट पटपट जाऊया. सिनॉप्सिसमध्ये घटनाक्रम काय होता तो त्यांनी सांगितलेला आहे की 15 तारखेला त्यांना धमकी आली पृथ्वीजीत राजाराम चव्हाणपासून, इथून सुरुवात झाली आहे सर्व प्रकरणाची. त्याच्यानंतर त्यांनी पोलीस कमिशनरना ही माहिती दिली, एकनाथ शिंदेंना ही माहिती, तत्कालीन मुख्यमंत्र्यांना, की आणि मला सुरक्षा द्या यासाठी त्यांनी मागणी केली. त्याच्यानंतर त्यांनी पोलीस कमिशनरनाही, पोलीस कमिशनर ऑफिसने ॲक्नॉलेजमेंट केली. त्याच्यानंतर हे सर्व पूर्ण डिटेलमध्ये पुढे जाणारच आहे, पण त्या घटनाक्रमामध्ये एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशोक मुंद्रा, मोहित बिल्डर, मोहित कंबोज यांच्या जवळचा बिल्डर, ती व्यक्तीने बाबा सिद्दीकी यांना धमकी दिली, शिव्या दिल्या आणि ते विधानसभेच्या आवारात झालं. त्याच्यानंतर काही व्हॉट्सॲपचे मेसेजेस एक्सचेंज झाले. त्यांनी बायकोला रात्री पहाटे सकाळी त्यांनी सांगितलं की हे काय बरोबर चालू नाही आहे आणि 13 ऑगस्टला सांगितलं आणि त्या की काही लोक मला धमकवत आहेत, त्रास देण्याचा प्रयत्न आहे. आणि त्याच्यानंतर त्यांचा खून झाला. त्या खुनानंतर काही गोष्टी होणं गरजेचं होतं. एक एक्स मिनिस्टरचा खून झालेला होता आणि त्याच्यानंतर काही गोष्टी रेकॉर्ड होणं गरजेचं होतं, ते झालेल्या नाही आहेत. म्हणजे झिशान सिद्दीकींनी काही प्रयत्न केले त्या संदर्भात आणि ते झालेले नाही आहे. तर मग त्याच्या या सर्व गोष्टींच्या या सगळ्या गोष्टींनंतर, क्रोनॉलॉजीनंतर म्हणजे शेवटची 29/8ला काय झालं, त्याच्यानंतर त्यांनी काही गोष्टींची मागणी केली, काय स्थिती आहे ते जाणण्याचा प्रयत्न केला फॅमिली म्हणून आणि त्यांना समाधानकारक उत्तर मिळाली नाही. त्याच्यामुळे या बेसिसवर त्यांनी कोर्टामध्ये एक पिटिशन टाकलेली आहे आणि त्या पिटिशनचा त्यांनी ग्राउंड्स काय आहेत त्यांनी सांगितलं की सगळ्यात पहिल्याचं म्हणजे पिटिशनरकडे काही क्रुशियल मटेरियल आहे ज्याच्यामध्ये WhatsApp messages, recording, call recordings आहेत आणि या सर्व गोष्टी त्यांनी पोलिसांना देण्याचा प्रयत्न केला आणि या पोलिसांनी घेतल्या नाहीत, ह्या अवॉइड केल्या गोष्टी, असं त्यांचं मत आहे. त्याच्यानंतर त्यांचं असं मत आहे की हा खून जो आहे तो गँग रायव्हलरीमधनं झालेला नाही आहे. लॉबी ऑफ बिल्डर्स आणि डेव्हलपर्सना बाबा सिद्दीकी यांच्या कॉन्स्टिट्यूट असेंब्लीमध्ये होणाऱ्या डेव्हलपमेंट प्रोजेक्टला त्यांचा अडथळा टळतोय, म्हणजे बिग हर्डल, त्याच्यामुळे या बिल्डर्सनी मिळून हे केलेलं कृत्य आहे असं त्यांना वाटतं. कारण या सर्व प्रोजेक्टमधून त्यांना ह्यूज प्रॉफिट आणि सर्व गोष्टी SRAमधून मिळणार होत्या आणि त्यांचा खून SRAमधून झालेला आहे. झिशान सिद्दीकी त्या पिटिशनरचे मुलगा, जे त्यावेळेला आमदार होते, त्यांनाही याच्यामध्ये मारण्याचा प्रयत्न होता, पण ते सक्सेसफुल झालेलं नाही आहे. आणि या सर्व गोष्टी म्हणजे रिस्पॉन्डंट टू बरोबर झालेलं त्यांचं डिस्कशन, म्हणजे जे म्हणजे जे आत्ता जे केसवर असणारे किशोर शिंदे जे रिस्पॉन्डंट टू आहेत, तर त्यांच्याबद्दल ज्या काही चर्चा झाल्या त्यांच्याशी, या सर्व समाधानकारक नाही आहेत. आणि इन्व्हेस्टिगेशन लाईक त्यांचे कॉल अवॉइड करतायत, अशा पद्धतीने त्यांचं असं हे करतायत. रिस्पॉन्सिबल म्हणजे जे काही आत्ता रिस्पॉन्डंट नंबर टू म्हणजे जे अधिकारी जे आहेत, fail to collect the incriminating material against the builder lobby from the petitioner. त्यांनी म्हणजे तो मटेरियल देण्याचा प्रयत्न भरपूर वेळा केलेला आहे आणि ते भरपूर वेळेला फेल झालेले आहेत त्या सर्व गोष्टीत. आणि जो काही आत्ता त्यांनी जे काही पुरावे गोळा केलेले आहेत त्या पूर्ण केसेसमध्ये, त्याचा काही अर्थ नाही असं ते म्हणतायत. ॲक्च्युअल ऑफेंडर्स वर ना त्यांनी चौकशीलाही बोलवलेलं नाही. म्हणजे त्यांना असं वाटतंय की ही लोक चौकशीसाठी बोलवणं गरजेचं होतं, त्या लोकांना त्यांनी कधीच चौकशीला बोलवलं नाही. म्हणजे बिश्नोई गँगशी रायव्हलरी काही बाबा सिद्दीकी यांची नव्हती आणि त्यातून त्यांचा खून झाला असण्याची शक्यता ही त्यांना वाटत नाही आहे. जे काही आहे हे बिश्नोईंचं नाव वापरून हे सगळं पूर्ण कव्हरअप होते. आणि त्यांनी म्हणतात की big mountain, dig the mountain and to find out the rat, म्हणजे खोदा पहाड आणि त्याचं लिटरल ट्रान्सलेशन केलं आहे खोदा पहाड आणि निकला चुहा याचं. आणि त्यांना असं वाटतं की there is a political pressure from somebody in a state of Maharashtra आणि स्ट्रॉंगर पॉलिटिकल लिंक्स, याच्यामुळे या गोष्टींमध्ये चौकशी होत नाही आहे असं त्यांचं मत आहे. तर ही ती पिटिशन टाकलेली शाजिन सिद्दीकी यांनी. आणि रिस्पॉन्डंट टू सारखे सारखं येते, त्यामुळे रिस्पॉन्डंट टू कोण आहेत बघू. तर Kishore Kumar Shinde, Assistant Commissioner of Mumbai Police, जे ज्यांच्याकडे चार्ज आहेत. मग त्याच्यानंतर बाकीचे पोलीस डिपार्टमेंटचे हेड, त्याच्यानंतर बाकीचे अधिकारी, त्यांची नावं रिस्पॉन्डंटमध्ये टाकलेली आहेत. या पानावर त्यांनी इन्फॉर्मेशन दिली आहे की जे पिटिशनर कोण आहेत, राहतात कुठे, त्यांचा पत्ता काय आहे. आणि या पिटिशनमध्ये त्यांनी एक महत्त्वाची गोष्ट नमूद केली आहे की कधीकधी हे गरजेचं असतं, जे लोक इन्व्हेस्टिगेट करतात त्यांना इन्व्हेस्टिगेट केलं पाहिजे, कारण त्याच्यामुळे सिस्टीमवर एक फेथ राहील. आणि it's very important, हे स्टेटमेंट तुम्ही वाचू शकता. ही पिटिशन पण मी खाली या व्हिडिओच्या खाली लिंक जॉईन करणार आहे. आणि त्यांना या सर्व ह्याच्यामध्ये पुन्हा ते म्हणतायत या पानावर, म्हणजे जो काही ग्राउंड्स त्यांनी सांगितले, आता ते ग्राउंड्स का डिटेल त्यांना वाटतात त्याची सगळी डिटेलमध्ये त्यांनी इन्फॉर्मेशन दिलेली आहे. Police have not done their job what they are suppose to do आणि ulterior motive but they try to show up, create a scene आणि भरपूर त्यांनी लेबरस ॲक्टिव्हिटी केलेत असं दाखवतात, पण त्यांनी खरं काम जे करायला पाहिजे होतं ते त्यांनी केलं नाही असं त्यांचं मत आहे. आपण मूळ त्याच्या ह्याच्यावर मग हा सगळा घटनाक्रम की कुठल्या वेळेला काही काय घटना झाल्या, म्हणजे त्याच्या अगोदर काय स्थिती होती, त्याच्यानंतर काय त्या दिवशीची काय सिच्युएशन आहे, हे सगळं त्यांनी लिहिलेलं आहे की 3:30ला बाबा सिद्दीकी हो म्हणजे घरातच होते. 3:30ला त्यांनी सांताक्रूज बस डेपोच्या ठिकाणी गेले विथ the bodyguards. तिथून त्यांनी एक कार्यक्रम अटेंड करून, मीटिंग अटेंड करून ते झिशान सिद्दीकी यांच्या ऑफिसला गेले. झिशान सिद्दीकीच्या ऑफिसवर त्यांनी दिवसभर होते आणि त्या ऑफिसमध्ये दिवसभर बसून असल्यानंतर त्यांच्या रेंज रोवर त्यांच्या त्या ऑफिसपासून थोडी लांब पार्क केलेली होती राम मंदिरजवळ. आणि 9:30ला ज्यावेळेला ते बाहेर पडले त्याच्यानंतर जे काही फटाकडा उडवले गेले, ते स्मोक तयार केला गेला, म्हणजे त्यांच्यावर गोळीबार झाला, ह्या सर्व गोष्टी ज्या काही पेपरला आल्यात त्या सर्व गोष्टी त्यांनी लिहिल्या. त्यांनी आणखीन एक उल्लेख केलेला आहे की त्यांच्या त्या दिवशी दुर्गा आणि दसरा असल्यामुळे भरपूर काय म्हणतात ते भरपूर सुरक्षा होती, पण असं असताना त्यावेळेला ही घटना घडली आणि ज्या वेळेला ही घटना घडली त्याच्या काही अंतरावरच रिस्पॉन्डंट 2 पोलीस आणि रिस्पॉन्डंट 4 सिनियर इन्स्पेक्टर होते, पण ते त्यांनी घटनास्थळी तितक्या लवकर त्यांनी धाव घेतली नाही, त्यांनी फोन उचलले नाहीत. त्याच्यामध्ये जर त्यांनी त्या वेळेत तिथे पोचले असते तर गोष्ट काही वेगळी असती. त्याच्यामध्ये मग नंतर त्यांनी 29 अक्यूजना फ्रेम केलं, ती 29 अक्युजेसची नावं जी आहे त्याच्यामध्ये ते म्हणतात की 5000 पानाचा त्यांनी रिपोर्ट तयार केला, पण it's to create a impression that की त्यांनी भरपूर चांगलं काम केलं आहे, डीप इन्व्हेस्टिगेशन केलं आहे, पण त्यांना असं वाटतं की खोदा पहाड निकला छुआ, याच्यामध्ये काही तथ्य नाही आहे. Concern person are very powerful. So त्यांचं असं म्हणणं आहे की कन्सर्न पर्सन व्हेरी पॉवरफुल लोकं आहेत, इन्फ्लुएन्शियल लोकं आहेत, त्यांची चौकशी पण ह्यांनी करायचं काम केलेलं नाही आहे, ज्यांच्यावर यांना संशय आहे, या फॅमिलीला चौकशी आहे. मग इथून ती खरी त्यांचं जे काही पिटिशनरला काय नरेट करायचं आहे या सर्व गोष्टीमध्ये, तर त्यांनी तिथून इथून चालू करतात. याच्यामध्ये ते सांगतात की SRAचा जो प्रोजेक्ट आहे तो बांद्रा ते अंधेरीमध्ये या भागामध्ये, बाबा सिद्दीकींच्या भागामध्ये तो होता आणि भरपूर प्रोजेक्ट्स तिथे चालू होते. आणि रायटिंग ते रोजच्या रोज आपली डायरी लिहायचे. त्या डायरीमध्ये त्यांनी काही लोकांची नावं लिहिलेली आहेत. पिटिशनरचे पती, पिटिशनरना त्यांनी सांगितलं की ते ज्या दिवशी त्यांचा खून झाला त्यात he was going to meet the Mohit Kamboj and like त्या दिवशी नाही, म्हणजे ते भेटले.